पालघर तालुक्यातील मासवण भागात वीटभट्टी मालकावर दरोड्याच्या तयारीतील आरोपींना अटक करण्यात आली आहे. मनोर पोलिसांनी केलेल्या कारवाईत हा प्रकार समोर आलाय. मनोर पोलीस ठाण्यालगतच्या बिरसा मुंडा चौक नाक्यावर मनोर पोलीस ठाण्यातील पोलिसांनी मंगळवारी संध्याकाळी 4:30च्या सुमारास नाकाबंदी लावली होती. पोलिसांकडून वाहनांची तपासणी सुरू होती. पालघरच्या दिशेने जात असलेल्या एका संशयित स्विफ्ट कारला थांबवून पोलिसांनी कारची तपासणी केली. कारच्या डिक्कीत 2 लोखंडी तलवार, 1 लोखंडी चाकू, 1 लाकडी दांडका, 3 लोखंडी पाईप अशी हत्यारे आढळून आली. त्यामुळे पोलिसांनी शस्त्रांसह कारमधील 5 जणांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. त्यांची कसून चौकशी आणि पॉलिसी खाक्यात दाखवताच आरोपींनी मनोर आणि मासवण परिसरातील वीटभट्टी मालकांची माहिती देऊन दरोडा घालण्याच्या तयारीत असल्याचे समोर आलंय. मारुती स्विफ्ट डिझायर कार व पाचही आरोपींना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी भेट देत पोलिसांचे चातुर्य तपासणी चौकशीमुळे हे आरोपी सापडले आहेत. त्यामुळे नागरिकांना थोडा उशीर होईल, मात्र पोलिसांना कर्तव्य बजावत असताना प्रवासी नागरिकांनी पोलिसांना आपल्या गाड्या तपासणीसाठी सहकार्य करा. भविष्यात चोरी दरोडे प्रकार टाळण्यासाठी मदत होईल. मनोर पोलीस दलाने आरोपी वेळीच पकडल्यामुळे पालघर जिल्ह्यात मनोर पोलिसांचं कौतुक होत आहे.